जीवन हे नाटकापेक्षाही जास्त रम्य किंवा भयानक असू शकतं. राज आणि आम्ही विद्यापीठात एका रूममध्ये राहत होतो आणि राज म्हणजे असा हरणासारखा पळायचा. पुणे विद्यापीठात काय व्हायचं, आम्हाला गरम पाणी कुठं मिळायचं, मग थंडीचे दिवस, मग गरम पाणी तर मिळायचं नाही, थंड पाण्याने आंघोळ करायला म्हणून आम्ही सगळेजण सकाळी साडेपाच पावणे सहाला उठायचं आणि पळायचं. दोन तीन राऊंड मारले, शरीर गरम व्हायचं आणि मग त्यात थंड पाणी चालून जायचं. तर राज आम्हाला कधी ऐकायचा नाही, फास्ट पळायचा. आणि एवढा असा हरणासारखा पळणारा पोरगा हा एक दिवस एक ॲक्सिडेंट होतो आणि मांसाचा गोळा होऊन पडतो. राजला मी नेहमी म्हणतो की तू चांगला स्टोरी टेलर हो, तुझं जे आयुष्य आहे किंवा तू जे काही जगलायस हे म्हणजे ज्याला दुर्दम्य इच्छाशक्ती वगैरे हे शब्द आहेत ना, ते अपुरे आहेत. मराठीच्या लेखकांना माझं आवाहन आहे की तुम्ही आणखी काही शोधा, हे शब्द कमी पडतायत. कारण आपल्याला बऱ्याच लोकांना माहीत आहे सर्वसाधारणपणे राजचं काय, परंतु एवढा हरणासारखा पळणारा पोरगा हा चांगला पाच सहा वर्ष फक्त आठ बाय दहाची खोली आणि ते छत एवढंच त्याचं जग होतं. कसलीही आशा नाही, अपेक्षा तर ठेवायचा काही विषयच येत नाही. अशा अवस्थेमध्ये जर कोण स्वतःला टिकवू शकत असेल तर म्हणजे ते म्हणून म्हणलं की त्या ठिकाणी मराठी कमी पडते, शब्द कमी पडतात त्या ठिकाणी, शब्दांचं सामर्थ्य नाही आहे तेवढं. त्यावेळेला काय अवस्था असेल त्यांनी आणि स्वतः त्यानं कसं सांभाळलं असेल. फार मोठा ड्रामा आहे, फार मोठा ड्रामा आहे. म्हणजे एखाद्या म्हणजे हिंदी पिक्चरमध्ये सुद्धा एवढा ड्रामा आतापर्यंत कुणी लिहू शकलं नसेल, एवढा मोठा ड्रामा आहे. आजकाल आपण बघतो की म्हणजे आई रागवली म्हणून आठवी नववीची पोरं काहीतरी आगाऊ उद्योग करायला लागलीत, मुद्दाम स्पेसिफिक बोलत नाही. थोडं बॉस काहीतरी बोलला म्हणून आत्महत्या, थोडं कर्ज झालं म्हणून डिप्रेशन. अशा ठिकाणी कुणीतरी राजकड बघा, जर एवढ्या अशा अवस्थेमध्ये जर तो पुन्हा उभा राहत असेल आणि पुन्हा जर चार चार ब्रांचेस स्कूलच्या काढत असेल तर आपल्याला तर दोन हात दोन पाय एकदम धड आहेत आपले. त्यामुळे आपल्याला तर म्हणजे तक्रार करायला कुठेही संधी असली नाही पाहिजे.
जे सगळी कहाणी सांगताना खरं तर आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत आहेत, पण राज आणि आम्ही असं सगळ्या ह्या पूर्ण प्रवासामध्ये आम्ही बरोबर एकदम घट्ट हातात हात धरून बरेच उतार चढाव हे ते. पण मला ह्या माणसाचं आश्चर्य वाटतं, म्हणजे हा खचतच नाही. आहा, खचणं माहीतच नाही ह्याला. तेवढ्या तेवढ्या पिरियडमध्ये सुद्धा चार सहा वर्ष, कारण आम्ही जेव्हा स्टेम सेल करून घेतलं म्हणजे त्यावेळेला म्हणजे ते दिवस आठवत आहेत मला की मग राजचा फोन यायचा मला, पहिल्यांदा फोन आला. स्टेम सेल थेरपी ही एक पाठीच्या मणक्यामध्ये असं काही एक उपचार पद्धती आहे आणि ती आम्ही मिलिटरीच्या ह्याच्यामध्ये करून घेतली होती. बाय चान्स बघू म्हणलं काय अजून काय प्रूव्हन नव्हती, परंतु बघू काय होतं आता, काय दुसरं तर काय होण्यासारखं नाही, करून बघू असं म्हणून केलं. आणि मग लगेचच पुन्हा एक काही दिवसांनी मला फोन आला, सर माझा हात हलायला लागला, बोटं हलायला लागलेत. म्हणलं बघ राज, मी तुला म्हणलं होतं ना तू चालणार एक दिवस. मी त्याची फक्त आशा मरू दिली नाही, मी त्यासाठी काहीच केलं नाही, पण फक्त त्याची आशा मरू दिली नाही. मी त्याची आशा मी जिवंत ठेवली. आणि मग थोड्या दिवसांनी परत फोन यायचा, सर मला हात उचलता यायला लागला. मी म्हणलं बघ राज, मी तुला सांगितलं होतं तू चालणार एक दिवस. अजून सुद्धा मी त्याला म्हणतोच आहे. नंतर एक गोष्ट लक्षात आली की आता चालणं कठीण आहे, चालणं कठीण आहे, परंतु अजून मेडिकल सायन्सवरती विश्वास ठेव, अजून काहीतरी ड्रामा होणार आणि अजून परत तू चालणार. हे आज पण सांगतो मी तुमच्या सर्वांच्या साक्षीनं. त्यामुळं when everything is lost, what remains is the hope. जेव्हा सर्व काही संपतं तेव्हा उरतं काय, तर ती म्हणजे आशा. तर त्यामुळे मित्रांनो, किती जरी संकट आली तर अजिबात घाबरू नका, आशा सोडू नका. संकट ही जाण्यासाठीच आलेली असतात, संकट काय टिकण्यासाठी आलेली नसतात. ती जेव्हा ती येतात आणि नंतर जातात सुद्धा. त्यामुळं तुम्ही संकटांना कधीही घाबरू नका. एखाद्या वेळेला जर समजा कधी डिप्रेस झाला, कधी लो फील करायला लागला तर राजला आठवा. खरं तर राजला मी म्हणजे त्या कठीण परिस्थितीमध्ये आम्ही एक मित्र म्हणून आम्ही बरोबर असायचो, मी त्याची त्याला आधार द्यायचो भावनिक, मानसिक. परंतु मित्रांनो, जेव्हा मी स्वतःला कधी तर लो फील करतो, मला स्वतःला ज्या वेळेला असं वाटतं की परिस्थिती आपल्या हाताबाहेर जाते किंवा म्हणजे आपल्याला अडचणी चाललेल्या आहेत, तर त्यावेळेला परत मी राजकडे बघतो की राजनं जर एवढ्या कठीण परिस्थितीमधून जर त्यानं हे केलं असेल तर आपल्याला तर तेवढं मोठं संकट आपल्यावरती नाहीये. हात हलवता येत नाही, पाय हलवता येत नाही, स्पर्शाची कसली संवेदना नाही, सगळ्या गोष्टी जागेवरती. अशा अवस्थेमधनं जर कोण या ठिकाणी चार चार शाळा काढत असेल तर मला असं वाटतं की आपल्याला तर कोणाला हे करण्यासाठी काही शंका नसावी. मित्रांनो, जेव्हा राजनं पहिल्यांदा क्लास सुरू केला तर त्या टायमाला म्हणजे असं असतं ना की ते माझ्या आयुष्यातला एक प्रसंग आहे, माझा इंटरव्ह्यू नाकारला होता काही कागदपत्रांच्या पूर्तता नसल्यामुळं, आणि मग म्हणून मग मी ते एम पी एस सीच्या डिसिजनला मी हायकोर्टात चॅलेंज केलं होतं. आणि मग मी ते जजचं ज्यावेळेला हिअरिंग होतं त्या टायमाला नॉर्मली अशीला असत नाहीत त्या ठिकाणी, वकील लोकच हायकोर्टामध्ये हे करत असतात. तर मी तिथं गेलो होतो मुद्दाम आणि मी ते ऐकलं होतं. तर मुंबई हायकोर्टात एक नंबरच्या कोर्टामध्ये भरपूर एक जवळजवळ एक दहा एक रांगा वकिलांच्याच असतात, तर त्याच्या पाठीमागं मी उभा होतो. तरीसुद्धा माझ्या केसचा निकाल लागणार होता म्हणून माझा पूर्ण कान होता आणि ते दोन जज एकमेकाच्या कानात सुद्धा काय बोलले हे सुद्धा मला ऐकायला येत होतं. Then why this bloody M P S C is insisting on degree certificate असं जज बोललेले मला ऐकू आलं होतं, कारण माझा सगळा प्राण माझ्या कानाशी आलेला होता. कारण मला ते ऐकायचं होतं, मला जे पाहिजे होतं ते मला ऐकायचं होतं. तसं राज ज्या वेळेला त्यानं सांगितलं की पहिल्यांदा दोन मुलं होती, महिन्याभरात शंभर झाली आणि पुन्हा वर्षभरात पाचशे झाली, आणि त्यानंतर दर एक दिवसाला दर वर्षी शाळेचं जे एक्सपान्शन होतं, आज चौथी शाखा निघाली. त्याचं कारण हे आहे की त्याचं शिकवणं हा त्याचा प्राण आहे. वाहिले आणि आळंदीकरांना माझी विनंती आहे की म्हणजे राजच्या शाळेत शिकलेला पोरगा हा टणाकन एकदम एकदम ॲटिट्यूड घेऊन बाहेर निघणार, लक्षात ठेवा. ए बी सी डी ग म भ न तर सगळीकडे शिकवलं जातं, परंतु काशीनाथनी बोलल्याप्रमाणे ए फॉर ॲटिट्यूड हे जे आहे तर ते मात्र तुम्हाला राजकडून तुम्हाला या ठिकाणी तुमच्या मुलांना शिकायला मिळेल. कारण आजकालच्या जमान्यामध्ये शिक्षण हे जे आहे तर ते शिक्षण सगळीकडे ए बी सी डी हे तुम्हाला शास्त्र अमुक तमुक हे शिकवलं जाणारच आहे, त्याबद्दल काही शंका नाही. परंतु जेव्हा राज समोर असेल, राज ज्या पद्धतीने शिकवतो, त्यांचे शिक्षक मंडळी शिकवतात, प्रचंड उत्साह असतो पोरांच्या मध्ये. कधी तर फोटो टाकणार, आम्ही हा डे केला, तो डे केला, हे केलं, ते केलं, असं एक सर्वांग सुंदर अशा पद्धतीचं शिक्षण त्यानं त्याचा हातखंडा आहे याच्यामध्ये. शाळा तयार करणं, शाळा या ठिकाणी उभा करणं, ती सिस्टीम लावून देणं, तो अशा पद्धतीनं करतो की नंतर पुन्हा हे त्यांच्या शिक्षणाच्या, त्यांचे शिक्षक हे सगळ्या गोष्टी येत्या. तुम्ही म्हणाल की चार चार शाखां मग राज सर कुठे शिकवणार? राज सर सगळीकडे नाही शिकवत, पण तो त्या ठिकाणी त्याचा प्रेझेन्स, त्याचं हे सगळं मॅनेजमेंट आणि तो त्यांच्या शिक्षकांना पण अशा पद्धतीनं प्रेरणा देतो की ते सुद्धा जीव ओतून त्या ठिकाणी शिकवतात.
त्यामुळं म्हणजे निश्चितच दुसऱ्या कुठल्या शाळांच्या पेक्षा, आणि म्हणजे बरेच लोक असं बोलले की मोठ्या मोठ्या शाळा वगैरे, पण ही शाळा काय कमी नाही आहे, लक्षात घ्या. म्हणजे ही शाळा म्हणजे आता अजून मी पूर्ण फिरून बघायचोय, पण ह्याच्या अगोदरच्या ज्या शाखा आहेत त्या मी बघितलेल्या आहेत, त्या कुठल्याही चांगल्या शाळापेक्षा, हा ठीक आहे थोडं ग्राउंड लहान असेल हे असेल, interactive classes, T V, interactive boards, तुमचा कम्प्युटर लॅब, राजला म्हणजे हेट खपत नाही म्हणतो ना आपण, त्याला दोन नंबर गोष्ट अजिबात चालत नाही. म्हणजे तुम्हाला जर समजा जास्तच फी द्यायची असेल तर तुम्ही मोठ्या शाळेत घाला, माझं काही म्हणणं नाही, परंतु इथं सुविधा कमी आहे हे मी मान्य करायला अजिबात तयार नाही. तुम्ही आता फिरून बघितलं असाल, इंटरॅक्टिव्ह बोर्ड्स चांगल्या चांगल्या ह्याच्यात ऑनलाईन त्यांना सॉफ्टवेअर्स घेतलेले आहेत, त्यांच्याबरोबर टायअप आहे त्याचा, अतिशय म्हणजे एकदम स्टेट ऑफ the art. तुमच्या कुठल्याही चांगल्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये ज्या पद्धतीचं असतं त्या पद्धतीचं सगळं शिक्षणाची व्यवस्था त्यांना आतापर्यंतच्या शाखेत केलेली आहे. आणि हे तर त्याचं ड्रीम होतं की ज्या ठिकाणी स्वतः बांधून त्यांना हे करायचं. आज मला अत्यंत आनंद होतोय की माझ्या मित्राचं हे हे स्वप्न देखील आज साकार झालेलं आहे. स्वतः एक शाळा उभा करायची आतापर्यंतच्या भाड्याच्या इमारतीमध्ये होत्या, आता हे वाहिले कुटुंबियांच्या मदतीनं ही जागा या ठिकाणी घेऊन त्यांच्याबरोबर खरोखरच तुमचे खूप मोठे आभार आहेत. तो खूप दिवस झालं ह्या अशा प्रकारच्या जागेच्या शोधात होता आणि आपण दिलं या ठिकाणी जे काही व्यावसायिक करार असेल त्याची तत्व दोघांनीही पाळावी आणि एकमेकांच्या सहकार्यानं एकमेकांचा प्रगती करावी एकमेकांची, असं मी तुम्हाला दोघांना देखील आवाहन करतो. आणि मला आज खूप मनस्वी आनंद होतो. मी सर्वांची अगदी मनापासून माफी मागतो. मला काही काही कारणांमुळे मला वेळेवरती नाही पोचता आलं. आपण तरी देखील सगळ्यांनी मला सहन केलं, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. आणि आज माझ्या मित्राचं हे स्वप्न साकार झालेलं आहे याचा मला अत्यंत मनस्वी आनंद होत आहे. संदीप काळे सर माझे जवळचे मित्र आहेत, त्यांनी राजबद्दल लिहून त्यानंतर राजचा मला दोन तीन वेळा त्या दरम्यान फोन आला. अख्ख्या महाराष्ट्रातून मला फोन येत आहेत, काही परदेशातून फोन आले मला की तुम्ही एवढं चांगलं काम करताय असं. मला संदीप म्हणजे सिद्धहस्त लेखक आहे. आज खरं तर उशीर झाला म्हणून ते बोलले नाहीत, नाही खरं तर मला त्यांचं ऐकायचं होतं. ते खूप छान बोलतात, खूप छान लिहितात, अत्यंत सिद्धहस्त असा लेखक, परंतु कदाचित माझ्या चुकीमुळेच त्यांना आज खरं तर बोलता आलं नाही. त्यांनी तेवढं <laughs> तो थोडासा कमीपणा त्यांनी घेतला आज, आज जास्त बोलले नाहीत ते. तर त्यांनी एक व्यक्त केलं की या ठिकाणी राज युनिव्हर्सिटी व्हावी, तर हे सुद्धा काय अवघड नाही राज, हे सुद्धा काय अवघड नाही. <laughs>
तुम्ही फक्त हात ठेवा.
तर ही चौथी शाळा आहे, यानंतर कॉलेजेस आणि युनिव्हर्सिटी. तर हे केल्याशिवाय सुट्टी नाही. हां, शाळा शाळेला सुट्टी असते, पण हे केल्याशिवाय आपल्याला सुट्टी नाही. हां, त्यानंतर मग निवृत्ती स्वीकारायची, तोपर्यंत मात्र अजून काम करायचं. प्रचंड उत्साह असतो त्याला, कंटाळाच येत नाही, फिरत असतो. आता बघत राहतो तिकडे, इकडे एक शाखा, तिकडे एक शाखा, भर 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 भर. आणि वहिनींनी सुद्धा त्यांना अत्यंत चांगली साथ दिलेली आहे. अत्यंत म्हणजे सात्विक अशी ही स्त्री, त्यांचं राजच्या पाठीमागे एकदम भरभक्कमपणे उभे असतात. राजची दोन्ही मुलं हे ते. खरं तर मला आज या प्रसंगी आईची आठवण होतीये. त्यांना जर हे सगळं बघायला मिळालं असतं तर म्हणजे त्या माऊलीच्या डोळ्यातून अश्रू थांबले नसते पूर्ण कार्यक्रम होईपर्यंत, अशी ती परिस्थिती. परंतु दुर्दैवानं त्यांचाही काही दिवसांपूर्वीच मृत्यू झाला. आणि परंतु ते बघत असणार राज वरून, <laughs> ते बघत असणार, तिथून त्यांना चांगलं वाटत असणार, ते तुला आशीर्वाद देत असतील.
मंचाचं नावच शांताबाई पाटील आहे, स्वर्गीय शांताबाई पाटील.
आणि तुझी ही सगळी वाटचाल बघून खूप छान वाटते. आणि एक ना एक दिवस आपण एक युनिव्हर्सिटी निश्चितच काढू. राजबाबतीत एक गोष्ट आठवते की मोडून पडला संसार तरी नाही मोडला पाठीचा कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. तर असा फक्त मी एवढंच केलं आणि राजनं त्यातनं बरोबर काय घ्यायचं ते घ्यायचं होतं ते घेतलं त्यानं. आजही अत्यंत सुसज्ज अशी सुंदर शाळा आमचे मित्र गणेश गोरे यांनी खूप मेहनतीनं अगदी राजला पाहिजे त्या पद्धतीनं, तसं राज मला सांगायचा, गणेश छान करतायत बरं का, मस्त करतायत, अगदी मला पाहिजे तसं, अगदी मला पाहिजे तसं करून देतायत सगळं, त्यामुळं मला बरं वाटतं. मग त्यामुळं मला आनंद झाला की या उभारणीत सुद्धा आपल्या उपळाईकरांचा <laughs> चांगला, उपळाईकरांचा वाटा म्हणण्यापेक्षा उपळाईकरांनीच उभा करून दिलेली शाळा. खूप छान. तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
सर, एक विनंती आहे की आमचा शिक्षक स्टाफ आहे, आम्ही बऱ्या सकाळपासून तुमची वाट बघतोय. आम्हाला तुमच्याबरोबर सर्व जे पाहुणे आहेत त्यांच्याबरोबर आम्हाला फोटो घ्यायचा आहे.
सर्व स्टाफ.